नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. या अगोदर देखील एम एस एफबद्दल माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती येईल ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दहा हजार उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आली होती. तर त्यातील ज्या उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं होतं तर त्या उमेदवारांना ट्रेनिंगला कधी पाठवण्यात येणार आहे याविषयी सविस्तर माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एम एस एफमध्ये निवड झालेल्या दहा हजार उमेदवारांपैकी बऱ्याच उमेदवारांना ट्रेनिंगला पाठवण्यात आलेलं आहे, परंतु त्यातील काही उमेदवार ट्रेनिंगचे अजून बाकी आहेत, तर त्यांना ट्रेनिंगला कधी पाठवण्यात येणार आहे याविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर मी जे तुम्हाला माहिती सांगणार आहे, ज्या काही मागील बॅच ट्रेनिंगसाठी पाठवण्यात आल्या होत्या तर त्या बॅचवरूनच मी तुम्हाला आजची माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की अंदाजे तुम्हाला ट्रेनिंगला कधी बोलवण्यात येऊ शकतं. तर यासाठी मी मागील चार बॅचची माहिती तुम्हाला देणार आहे, ज्यामध्ये बॅच क्रमांक चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट आणि सदुसष्ट या बॅचची माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर सर्वात अगोदर आपण माहिती घेऊया की बॅच क्रमांक चौसष्टला ट्रेनिंगला कधी पाठवण्यात आलं होतं. तर मित्रांनो, अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी बॅच क्रमांक चौसष्टला ट्रेनिंगला पाठवण्यात आलं होतं. तर मे महिन्याच्या नंतर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, तर सप्टेंबर महिन्यामध्ये पुढील बॅच म्हणजे बॅच क्रमांक पासष्टला ट्रेनिंगला पाठवण्यात आलं होतं. तर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बॅच क्रमांक पासष्टला ट्रेनिंगला पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर पुढील बॅच सप्टेंबरच्या नंतर ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बॅच क्रमांक सहासष्टला ट्रेनिंगला पाठवण्यात आलं होतं. आणि त्याच्या पुढील बॅच जानेवारीच्या नंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी बॅच क्रमांक सदुसष्टला ट्रेनिंगला पाठवण्यात आलेलं आहे. तर बॅचमध्ये बॅच क्रमांक सदुसष्टमध्ये जे की आपले दहा हजार उमेदवार एम एस एमध्ये निवड करण्यात आले होते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये, तर त्यातील बऱ्याच उमेदवारांना बॅच क्रमांक सदुसष्टमध्ये ट्रेनिंगला पाठवण्यात आलेलं आहे. परंतु त्यातील जे काही उमेदवार बाकी आहेत त्यांचं मला कमेंट येत होती की आम्हाला ट्रेनिंगला कधी पाठवण्यात येणार आहे, तर त्याचविषयी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर वरील जे काही तुम्ही बॅच क्रमांक पाहिले असतील ट्रेनिंगला पाठवलेले, तर त्या प्रत्येक बॅचमध्ये अंदाजे चार महिन्यांचा गॅप आहे. तर यावरूनच आपण एक अंदाज लक्षात घेऊ शकतो की पुढील बॅच जी की बॅच क्रमांक अडुसष्ट ट्रेनिंगसाठी जाणार आहे ती कोणत्या महिन्यात जाणार आहे. तर आपण यावरूनच तो अंदाज घेऊ शकतो की एकोणीस मे दोन हजार पंचवीसमध्ये बॅच क्रमांक सदुसष्ट ट्रेनिंगला पाठवण्यात आलेली आहे. तर त्यानंतर पुढील बॅच म्हणजे मेच्या नंतर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे चार महिन्याच्या गॅपने म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये पुढील बॅच बॅच क्रमांक अडुसष्ट ही ट्रेनिंगला पाठवली जाऊ शकते. तर सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला किंवा शेवटी याविषयी आपल्याला अपडेट मिळू शकतं. तर मित्रांनो, मी जे तुम्हाला सांगत आहे हा फक्त एक अंदाज आहे, ही काही ऑफिशियल माहिती नाही. परंतु बऱ्याच उमेदवारांची मला कमेंट होती येत होती की ट्रेनिंगला कधी पाठवण्यात येणार आहे, तर त्यांनाच माहिती देण्यासाठी मी हे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर जर उमेदवारांना ट्रेनिंगच्या संदर्भामध्ये मेसेज आले तर ही आनंदाचीच बाब राहण्यासाठी असणार आहे. परंतु जर मेसेज नाही आले तर अंदाजे सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत या जे काही दहा हजारमधील उमेदवार राहिले आहेत तर त्या सर्व उमेदवारांना मेसेज हे येऊ शकतात. तर यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकतात की सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये बॅच क्रमांक अडुसष्टला ट्रेनिंगला पाठवलं जाऊ शकतं. बरोबर मला यूट्यूबच्या कमेंटमध्ये आता जे काही नवीन उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड झालेली आहे म्हणजे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी ज्या नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड झालेली आहे तर त्या उमेदवारांची देखील मला कमेंट येत आहेत की आम्हाला कधी ट्रेनिंगला पाठवलं जाणार आहे. तर त्यांना एवढं सांगतो की त्या उमेदवारांना ट्रेनिंगला जाण्यासाठी अजून वेळ लागणार आहे. तर त्यांच्याविषयी मी एक दुसरा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ घेऊन येतो आणि त्यामध्ये मी ती माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. परंतु त्या उमेदवारांना अजून वेळ लागणार आहे ही बाब त्यांनी लक्षात घ्यावी. त्याचबरोबर मला एका ताईची कमेंट आली होती की मुलींना कधी ट्रेनिंगला पाठवण्यात येणार आहे. आता मुलींची जी काही निवड आहे ती खूप दिवसांना अगोदर एम एस एफमध्ये करण्यात आली होती, परंतु त्यातील ज्या मुलींची ट्रेनिंग व्हायची बाकी आहे त्यांना ट्रेनिंगला कधी पाठवण्यात येणार आहे तर त्याविषयी एवढी माहिती सांगतो की या अगोदर बॅच क्रमांक पासष्ट म मध्ये म्हणजे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस बॅच क्रमांक पासष्टमध्ये मुलींना ट्रेनिंगला पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर बॅच क्रमांक सहासष्ट झाली, परंतु मुलींना ट्रेनिंगला पाठवण्यात आलं नाही. त्यानंतर बॅच क्रमांक सदुसष्ट झाली, त्यामध्ये देखील मुलींना ट्रेनिंगला पाठवण्यात आलं नाही. तर आता बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये जर मुलींना ट्रेनिंगला पाठवण्यात आलं तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुलींना ट्रेनिंगला पाठवलं जाऊ शकतं.
मुलींना ट्रेनिंगला पाठवलं जाणार की नाही हे सर्व जे आहे ते महामंडळ ठरवणार आहे. त्यामुळे त्याविषयी मी खात्रीशीर माहिती देऊ शकत नाही. परंतु एवढं मात्र नक्की सांगतो की ही मुले ट्रेनिंगचे बाकी आहेत तर त्या मुलांसाठी बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये ट्रेनिंगला बोलवलं जाणार आहे. कारण की आता नवीन एम एस एफमध्ये नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. याचा अर्थ महामंडळाला पुरुष सुरक्षा रक्षकांची गरज आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ती भरती चालू देखील आहे. तर पुरुष उमेदवारांना बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये ट्रेनिंगला बोलवलं जाईल इतकं मात्र मी नक्की सांगतो. की एम एस एफबद्दल महत्त्वाची माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ हा बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बरोबर जे काही एम एस एफबद्दल महत्त्वाचं अपडेट आहे मी ते माझ्या टेलिग्राम चॅनलवर देखील देत असतो. टेलिग्राम चॅनल लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.